सुरुवातीला जेव्हा LUNA बाजारात आली तेव्हा त्याची जाहिरात करण्यासाठी शबाना आझमी, स्मिता पाटील अशा नामांकित अभिनेत्रींना बोलावलं गेलं. लुनाची टॅगलाईन होती चल मेरी LUNA. आपल्या सगळ्यांचं परिचित लहानपणाचं गाणं चल मेरे घोडे टिक टिक टिक, तोच फील या जाहिरातीतनं, या टॅगलाईनमधनं देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. त्या काळी भारतामध्ये होणाऱ्या सामन्यांमध्ये एखाद्या खेळाडूला मॅन ऑफ the match असा पुरस्कार मिळाला तर त्याला LUNA बक्षीस म्हणून दिली जायची. काही ब्रँड स्टाईल स्टेटमेंट असतात तर काही ब्रँड म्हणजे गरज असतात. आपल्या भारतामध्ये मोपेड स्कूटरचा पहिला वहिला प्रयोग करणारा ब्रँड म्हणजे कायनॅटिक कंपनीची LUNA. LUNA म्हटल्याबरोबर चल मेरी LUNA हे टॅगलाईन आपल्या सगळ्यांना पटकन आठवते. या टॅगलाईनच्या पाठीमागे लुनाचं विश्व कसं होतं, काय आहे त्याची गोष्ट जाणून घेऊया आजच्या भागात. स्मृतिगंध प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या आपल्या आजच्या भागामध्ये जाणून घेऊया मोपेड scooter लुनाची कहाणी. LUNA या ब्रँडबद्दल बोलण्याआधी मोपेड बाईक म्हणजे काय हे आजच्या जनरेशनला समजवायला हवं. 50 cc पेक्षा कमी इंजिन असणारं आणि 50 किलोमीटर ताशी अशी वेगमर्यादा असणारं प्रकरण scooter म्हणजे मोपेड. पुण्यामधल्या फिरोदिया ग्रुपच्या कायनॅटिक कंपनीने ही LUNA बाजारात आणायची ठरवली तेव्हा सगळ्यात मोठं आव्हान काय होतं माहिती आहे? या मोपेडचं वजन होतं 50 किलो आणि त्या काळामध्ये भारतीय रस्त्यांची जी काही अवस्था होती त्या अवस्थेमध्ये ही अशी मोपेड त्या रस्त्यांवर धावणार कशी? पण हे चॅलेंज कायनॅटिक कंपनीने उचललं. खूप साऱ्या चाचण्या झाल्या, खूप सारे बदल झाले आणि त्यानंतर 1972मध्ये हा ब्रँड आपल्या समोर आला, LUNA. एखाद्या ब्रँडला यश तेव्हाच मिळतं जेव्हा त्याला आपला लक्ष्य ग्राहक, टार्गेट नेमका ग्राहक कोण आहे हे माहिती असतं. लुनाला हे अचूक माहिती होतं. श्रीमंत मंडळी हायफाय गाड्यांमागे जाणार, त्यामुळे ते ही 50 किलोची, 50 किलोमीटर ताशीची मोपेड विकत घेणार नाहीत हे त्यांना माहिती होतं. त्यामुळे त्यांनी आपला टार्गेट ग्राहक निवडलेला होता मध्यमवर्गीय. त्यातही सायकलकडून बाईककडे किंवा दुचाकीकडे जाणारी मंडळी ही त्यांनी आपल्या नजरेसमोर ठेवली होती. सुरुवातीला जेव्हा LUNA बाजारात आली तेव्हा त्याची जाहिरात करण्यासाठी शबाना आझमी, स्मिता पाटील अशा नामांकित अभिनेत्रींना बोलावलं गेलं. पण नंतर लक्षात आलं की हा आपला टार्गेट ऑडियन्सच नाहीये आणि मग लुनाने आपली जाहिरात बदलली.
लुनाची रचनाच अशी होती की बायका त्याच्यावर साडी किंवा पंजाबी ड्रेस घालून सहज बसू शकायच्या आणि त्यामुळेच पुढच्या जाहिरातींमध्ये लुनाने नेहमी मध्यमवर्गीय स्त्रीचाच वापर केला. म्हणजे खूप सारी कामं एकाच दिवशी करत असताना मुलांना शाळेत सोडणं आहे, त्यानंतर थोडीशी खरेदी करणं आहे, घरातल्या सामानासाठी बाहेर पडणं आहे, हे सगळं करण्यासाठी त्यांना लुना कशी उपयोगी ठरते हे या ब्रँडने पुन्हा पुन्हा आपल्या जाहिरातीतनं सांगितलं आणि त्यामुळे हा ब्रँड मध्यमवर्गीयांमध्ये यशस्वी ठरला. लुनाची टॅगलाईन होती चल मेरी लुना. आपल्या सगळ्यांचं परिचित लहानपणाचं गाणं चल मेरे घोडे टिक टिक टिक, तोच फील या जाहिरातीतनं, या टॅगलाईनमधनं देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. आणि लुनाचं वैशिष्ट्य काय होतं माहितीये? जरी ती गाडी बंद पडली तरी तुम्ही सायकल सारखी ती चालवू शकायचा. या वैशिष्ट्यामुळे मध्यमवर्गीयांना ती खूपच भावली, कारण समजा पेट्रोल टाकायला पैसे नसतील खिशात तर किमान सायकल सारखी तरी मी ती हाकत नेऊ शकेन, हा विश्वास मध्यमवर्गीयांना या ब्रँडने दिला. त्यानंतर या ब्रँडच्या मार्केटिंग तंत्राकडे बघितलं तर भारतीय जनमानसामध्ये क्रिकेटचं असलेलं प्रचंड वेड ते त्यांनी कॅप्चर करायचं ठरवलं. त्या काळी भारतामध्ये होणाऱ्या सामन्यांमध्ये एखाद्या खेळाडूला मॅन ऑफ the match असा पुरस्कार मिळाला तर त्याला लुना बक्षीस म्हणून दिली जायची. आता त्या काळातले नामांकित क्रिकेटपटू म्हणजे सुनील गावस्कर किंवा दिलीप वेंगसरकर हे लुना चालवणार होते का? पण हा ब्रँड आपल्या लाडक्या क्रिकेटशी जोडला गेला यातच ग्राहकांना धन्यता होती आणि त्यामुळे या योजनेनंतर या ब्रँडचा खप विलक्षण वाढला. त्या काळातल्या टीव्हीवरच्या जुन्या जाहिराती आठवून बघा. लुना करती पक्का वादा, खर्चे कम मजबूती जादा, या जिंगल्स आपल्याला आज सुद्धा तशाच्या तशा आठवतात. त्या काळामध्ये रफ अँड टफ तरुणाईला आवडणाऱ्या गाड्या, बाईक्स बाजारात यायला सुरुवात झाली होती. त्यामुळे लुनाने आपला ग्राहक वर्ग महिलांना टार्गेट केलं, कारण त्यावर बसणं सोपं होतं. भविष्यामध्ये अनेक गोष्टी घडल्या, बदलल्या आणि 2000 साली फिरोदिया ग्रुपने लुनाचं हे मॉडेल बंद करण्याचा निर्णय घेतला. आज लुना बाजारात नसली तरी लुनाच्याच धर्तीवर इतक्या सगळ्या e scooters, ई बाईक्स आपण आसपास पाहतो आणि त्या पाहिल्यानंतर ए लुना, नाही नाही नाही, हा कुठला तरी दुसरा ब्रँड आहे, हे आपल्या डोक्यात येणं मला वाटतं हेच लुनाचं यश आहे, कारण त्या आकाराकडे पाहून आजही आपल्याला लुना आठवते. आठवणींमध्येच आज हा ब्रँड राहिलेला आहे, आपल्या विस्मृतीत गेलेला आहे. तरी सुद्धा एखादी स्कूटी घरात आल्यानंतर घरातले जाणते मात्र मनातल्या मनात चल मेरी लुना हीच जिंगल आठवत असतील तर नक्कीच लुनाला आपण विसरलेले नाही. लुनाच्या तुमच्या काही आठवणी आहेत का?
बाईक चालवण्याचा किंवा दुचाकी चालवण्याचा पहिला वहिला अनुभव अनेकांसाठी लुना असायचा, कारण चालवायला सोपी होती. सायकलचंच वाढलेलं बदललेलं रूप म्हणजे लुना असं म्हणायला हरकत नाही. लुनाने काय केलं तर सायकल चालवणाऱ्याला आपण टू व्हीलर घेऊ शकतो हा आत्मविश्वास दिला. मी सुद्धा सगळीकडे बाईकवरनं फिरू शकते, महिलांना हा आत्मविश्वास दिला आणि स्वस्तात मस्त एक प्रॉडक्ट वापरण्याचा अनुभवही भारतीयांना दिला. अशा या सुप्रसिद्ध लुना ब्रँडची गोष्ट आज आपण जाणून घेतली Smrutigandha प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या मालिकेत. कसा वाटला आजचा एपिसोड? लुनाच्या आठवणी आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचवणार आहातच. आहे का एखादी जुनी लुना अजूनही तुमच्या संग्रहात? त्या लुना चालवण्याच्या गडबडीत कधी धडपडला होतात, चांगली अशी ढोपरं वगैरे फोडून घेतली होती? ह्या सगळ्या आठवणी आमच्यापर्यंत नक्की पोहोचू द्या. आमच्या या एपिसोडला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. आजच्या पुरतं इतकंच. जाता जाता पुन्हा आठवण करून देऊ इच्छिते, पुढच्या भागात नव्या ब्रँडसह आपण भेटणार आहोतच. तोपर्यंत रश्मी वारंगचा सप्रेम नमस्कार.